मागील भागामध्ये आपण बघितलं. एकदा ती सलोनी घरात कशी आली ते कळलं ना की तिला घराबाहेर काढण्याचा मार्गही काढता येईल लगेच. तिला अजून खेळून नाही देणार मी. आणि यांच्यासोबत तर बिलकुलच नाही. तिने त्याचा हात वर करून त्यावर ओठ टेकवले अन मग त्याच्या छातीवर डोकं टेकवत डोळे मिटून घेतले. पुढे. सकाळी अंजू उठली तर रुद्रांश बेडवर नव्हता. तिने कानोसा घेतला तर बाथरूममध्येही तो नव्हता. यांनी सलोनीला पाहिलं तर? ती घाबरली. ती पटकन उठून रूमच्या बाहेर आली. समोरची रूम तर बंद होती. ती मग वर टेरेसवर गेली तर रुद्रांश तिच्याकडे पाठ करून एक्सरसाइज करत होता. त्याचं नेमकं आर्म स्ट्रेचिंग चालू होतं. त्याच्या त्या पिळदार गोऱ्यापान बाहूवर व खांद्यावर जमा झालेले धर्मबिंदू कोवळ्या उन्हाच्या किरणांमुळे चांगलेच चमकत होते. बनियनसुद्धा जवळजवळ भिजलीच होती. अंजूच्या मनात उगीचच कारंजे उडू लागले. तिच्या सुलभ मनाला त्याची भुरळ पडत होती. अंगावरही हलकासा काटा आला होता. तिच्या नकळत ती त्याला बघण्यात हरवून गेली. रुद्रांश बाजूला ठेवलेला टॉवेल उचलून तोंड पुसू लागला. मान वगैरे पुसता पुसता तो मागे वळाला तर समोरच अंजू उभी होती. विस्कटलेले केससुद्धा ठीक केले नव्हते तिने. तिला तसं एकटक बघताना बघून त्याच्याही मनात एक सुखद लहेर येऊन गेली. तो हळुवारपणे पावले टाकत तिच्याकडे आला. तो तिच्याजवळ आला तरी ती डोळ्याची पापणी न लवता त्यालाच एकटक बघत होती. तो थोडंसं तिच्या कानाजवळ झुकला. I am looking hot? त्याने हळूच विचारलं तशी अंजू त्याच्या गरम उसास्यांनी शहारून भानावर आली. त्याला एकदम जवळ आलेलं बघून ती मागे सरायला गेली तेच त्याने तिच्या कमरेभोवती विळखा घालत तिला जवळ ओढलं. तिचे हात लागलीच त्याच्या ओलसर छातीवर विसावले गेले. काय बघत होतीस? रुद्रांशने तिच्या नजरेत बघत विचारलं. मी? अंजूला आता काय बोलावं ते सुचेना. तिच्या हातांना ओलावा जाणवला तसे तिने हात मागे घेतले. त्याच्या बॉडीचा हवाहवासा असणारा गंध तर कधीच तिच्या नाकात घुसला होता. हृदयाची धडधड वाढली होती. काहीतरी विचारलं मी. मला बघत होतीस का? त्याने पुन्हा गालामध्ये मिश्किल हसत विचारलं. नाही, मी तुम्हाला नव्हते बघत. अंजू नजर चोरून म्हणाली. टपोरे गाल गुलाबी पडत चालले होते. कारण चोरी पकडली गेली होती तिची. मग? त्याने तिच्या कमरेभोवतीची पकड घट्ट करत विचारलं. त्याच्या उबदार स्पर्शाने तिच्या अंगावर पुन्हा काटा उभा राहिला. मी ते ऊन पडलं का बघायला आले होते. ती कशीबशी स्वतःवर कंट्रोल ठेवत म्हणाली. का? त्याने तिला अजून जवळ ओढत विचारलं. ते ते तिच्या तोंडातून आता शब्दच फुटेनात. तिची नजर खालीच भिरभिरत होती. समोरच त्याची भारदस्त छाती दिसत होती, जी भुलवत होती तिला. बोल की. रुद्रांश तिला अजूनच जवळ ओढत म्हणाला तशी तिची नजर वर गेली. ती आता त्याला एकदम खेटली गेली होती. त्याचं खोडील हसू बघून ती भयंकर लाजली. तिने बाजूला मान फिरवली.
नजरेसमोरची तिची गोरीपान मान बघून रुद्रांशला राहवलं नाही. त्याने तिथे ओठ टेकवले. त्या उबदार स्पर्शाने तिने शहारून अंग चोरलं. अहो. तिने त्याला मागे सारलं. नजर खालीच होती तिची. श्वासही हलकासा फुलला होता तिचा. आधी तू अशी नव्हतीस अंजू. लग्न झाल्यापासून तू जास्तच लाजतेस. एवढं का लाजतेस? तुझाच नवरा आहे ना मी? रुद्रांशने गहिऱ्या आवाजात विचारलं. तसे तिने त्याच्याकडे लाजून पाहिलं. आपल्याच नवऱ्याला बघण्यात कसली आली शरम? हो ना? त्याने पुन्हा मिश्किल हसत विचारलं. तिचे गाल तर आता टमाटरसारखे लालेलाल झाले होते. तिने लाजून खाली पाहिलं. तू अजून उत्तर दिलं नाहीस, रुद्रांश परत म्हणाला. तिने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. Am I looking hot? त्याने एका हाताने तिचे केस कानामागे करत विचारलं. त्याचा हात मानेवर गेला तसा तिचा श्वासच घशात अडकला. ती मान हलवत नाही बोलली. त्याने थोडंसं तोंड पाडलं. ती आता तिचे हात त्याच्या गळ्यात टाकत म्हणाली, हॉट म्हणणं पण कमी पडेल तुमच्यासाठी. रुद्रांश भुवई उडवत हसला. तसं तिने लाल गुलाबी होऊन त्याच्या छातीवर तोंड लपवलं. त्यानेही त्याचे दोन्ही हात तिच्या भोवती गुंफत तिला घट्ट मिठी मारली. तिच्या मानेजवळ तोंड नेऊन त्याने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला. तिचं शरीर पुन्हा थोडंसं थरथरलं. अंजूला मध्येच सलोनी आठवली. ती पटकन त्याच्यापासून दूर झाली. काय झालं? त्याने चमकून विचारलं. अंजूने आता त्याच्याकडे थोडंसं टेन्शनमध्ये येत पाहिलं. त्याला सलोनीबद्दल सांगणं गरजेचं होतं. पण कसं सांगावं ते तिला कळेना. कारण तो कसा रिॲक्ट करेल याचीच जाम भीती होती. सांगावं तर लागणारच होतं. ती खाली बघतच तिच्या हातांसोबत खेळू लागली. त्याने तिचे हात हातात घेतले तशी ती दचकली. अगं घाबरतेस काय? काही बोलायचंय का? रुद्रांशने हळूच विचारलं. अंजूने आवंढा गिळत मान हलवली. बोल ना मग, तो म्हणाला. तिचे हात आता थोडेसे थरथर करू लागले. तिचं ती बिहेवियर बघून त्यांनी तिचे हात घट्ट पकडत विचारलं, अंजू पटकन बोल, काही प्रॉब्लेम आहे का? हे बघ, तसं काही असेल तर घाबरू नकोस, मी आहे ना. काय झाले? मी सांगेन, पण तुम्ही प्रॉमिस करा की तुम्ही सगळं शांततेत ऐकाल. अंजू त्याचे हात तिच्या हातात घेत म्हणाली. तो बोलणार तेच ती म्हणाली, तुम्ही प्रॉमिस करा आधी. बरं बोल, काय झाले? त्याने तिला विचारलं. अंजू आता पूर्ण धीर एकवटून म्हणाली, रुद्रांश, ते सौरभने. सौरभ? त्याचं काय? पटकन बोल अंजू, त्याने थोडंसं टेन्शनमध्ये येत विचारलं. त्याने सलोनीसोबत लग्न केले, अंजू मोठ्याने म्हणाली आणि तो रागाच्या भरात खाली जाऊ नये म्हणून तिने त्याचे हात घट्ट पकडून ठेवले. अंजू आता पूर्ण जीव एकवटून तो काय बोलतो याची वाट पाहत होती. पण तो काहीच न बोलता तिच्याकडे बघत होता. त्याला धक्का बसल्यामुळे दातखिळी बसली की काय अशी भीती वाटून गेली तिला. अहो, तुम्ही ऐकलं ना मी काय बोलले ते? अंजूने हळूच विचारलं. तो अजूनही काहीच बोलत नव्हता. आता ती जाम घाबरली. ती त्याच्या चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाली, अहो काहीतरी बोला ना, असे शांत बसू नका. तुम्हाला राग आला असेल तर तो बाहेर पडू द्या आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण काहीतरी करू.
तिला या घरातून बाहेर काढू. पण रुद्रांश मध्येच मोठ्याने हसायला लागला. तिने गांगारून पाहिलं त्याच्याकडे. बापरे, यांना सदमा लागला की काय? रागवायचं सोडून असं वेड्यासारखं हसत का आहेत? तिला आता धडकी भरली. अहो, तुम्ही ठीक तर आहात ना? तुम्ही हसणं बंद करा प्लीज. मला टेन्शन येतंय बघा आता. अंजू रडवेल्या स्वरात म्हणाली. रुद्रांशने पाहिलं तर खरंच तिचे डोळे पाणावले होते. तिचं तोंडही रडवेलं झालं होतं. तसं त्याने पटकन तिला जवळ घेतलं. अगं मी ठीक आहे, मी ठीक आहे. रुद्रांश तिला डोक्यावर कुरवाळत म्हणाला. अंजूने स्वतःला कंट्रोल केलं नि बाजूला होत विचारलं, तुम्हाला राग नाही आला? त्याने नकारार्थी मान हलवली. काय? पण का? मला वाटलं तुम्ही लगेच तिच्यासोबत भांडायला जाल. अंजू आश्चर्याने म्हणाली. कारण मला माहीत आहे सगळं. रुद्रांश शांतपणे म्हणाला. हं? तुम्हाला माहीत होतं? तिने उडाल्यासारखंच विचारलं. हो मग? माझ्या घरात चाललेला एवढा मोठा ड्रामा मला माहीत नसेल असं कसं वाटलं तुला? मुकेशवर सोपवली होती मी ही जबाबदारी. काल आल्यानंतर त्याने सांगितलं होतं सगळं. अजून बरंच काही सांगितलं त्याने. माहीत होतं तर मग काल का नाही बोलला? इथे तुम्हाला कळल्यावर काय होईल याचा विचार करून माझा जीव वरखाली होत होता. आत्तासुद्धा कसलं दडपण आलं होतं माहितीये? आणि तुम्ही? ती ओरडून म्हणाली आणि त्याला छातीवर हातावर मारू लागली. अगं थांब थांब. रुद्रांश तिचे हात पकडत म्हणाला नि त्याने तिला जवळ ओढलं. दोघांचेही चेहरे समोरासमोर आले होते. मला आपला कालचा वेळ टेन्शनमध्ये घालवायचा नव्हता म्हणून मला माहीत नसल्यासारखं वागलो मी. बोललो असतो तर आपण तीच चर्चा करत बसलो असतो. दिवसभर तू तिचाच विचार करत घालवला असशील. तुझी रात्रसुद्धा तशीच जावी हे नको होतं मला. तो तिच्या चेहऱ्यावर कुरवाळत म्हणाला. अंजू रिलॅक्स होत हसली. ती तशीच त्याला मिठी मारत म्हणाली, मला खरंच खूप टेन्शन आलं होतं. तो तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला. मलाही कळल्यानंतर शॉकच बसला होता. इतका राग आला होता ना, असं वाटलं होतं की तिच्याऐवजी सौरभलाच धरून हाणावं. निघालोही होतो मी, पण मुकेशने कसंबसं शांत केलं मला. अंजूने शहारून मागे होत विचारलं, आता काय करायचं आपण? ती पुढे काय करेल याचं टेन्शन आहे. काही टेन्शन घेऊ नकोस. तिला जे करायचे ते करू देत. रुद्रांश शांतपणे म्हणाला. काय? तिला करायचे ते करू देत म्हणजे? आपण फक्त बघत बसायचं? तिने टेन्शनमध्ये येत विचारलं. हो, ती इथे का आली याची आयडिया आहे मला. सुरेशचा बदला घेतेय ती. पण तरीही अजून क्लिअर कट नाही सांगू शकत. ती पुढे काय करणार आहे ते बघायचं आहे मला. म्हणजे तिचा इथे येण्यामागचा मेन हेतू कळेल. त्यानंतरच योग्य हालचाल करून तिला बाहेर काढता येईल. पण त्याआधी सौरभवर तिने लावलेला आरोप खोटा आहे हे तिच्याच तोंडून वदवून घ्यायचं आहे मला. आणि त्याने तिच्यासोबत लग्न का केलं हेही कळायला हवं. रुद्रांश शांतपणे समजावत म्हणाला. नजरेत आता करारी भाव परत उतरले होते.
मी आज तेच करणार होते. काहीतरी करून मी बोलेलच त्याच्यासोबत. घरच्यांना पण. अरे मी विसरलेच. ती डोक्यावर हात मारत म्हणाली. काय? रुद्रांशने विचारलं. तुम्हाला माहीत आहे हे खाली नको का सांगायला? सगळे टेन्शनमध्ये असतील. ती सलोनी उठण्याच्या आधी बोलायला हवं. चला चला पटकन. ती त्याचा हात धरत म्हणाली. ती जाणार तेच तो तिला मागे ओढत म्हणाला, मी बोललो आहे सकाळीच आईला. Don't worry. बोललात पण? तिने डोळे विस्फारून विचारलं. त्याने होकारार्थी मान हलवली. अंजू आता हसली. अगदी मोकळेपणाने हसली. ते पाहून रुद्रांशने विचारलं, माझ्यावर विश्वास आहे तुझा? अहो हे काय विचारणं झालं? माझा स्वतःवर पण नाही एवढा विश्वास आहे तुमच्यावर. मुंबईचा वाघ म्हणतात माझ्या नवऱ्याला. बाहेरच्यांना जर पाणी पाजू शकत असतील तर ही सलोनी काय चीज आहे? तुम्ही नक्कीच तिची वाट लावाल. I know. Anju मोठ्या विश्वासाने म्हणाली. आवाजात त्याच्याप्रती कौतुकही होतं. रुद्रांश निर्धास्त होत म्हणाला, बास तर मग जास्त विचार करू नकोस. फक्त घरात ती काय करते याच्यावर नजर ठेवून राहा दिवसभर. बाहेर माझी माणसे आहेतच. 2 दिवस फक्त. मग तिची चाललेली मिजास कशी उतरवतो बघ मी. हो ना? आणि तुम्ही नका काळजी करू. तिला मी काही आज घरातून बाहेर पडून देणार नाही. कारण आपल्या घरातले सगळेजण येणार आहेत. ती भुवया उडवून हसतच म्हणाली. बरं झाले आठवण करून दिलीस. मला त्यांच्यासोबत पण बोलायला हवं. तो आठवल्यासारखं करत म्हणाला. चला मग पटकन आवरून घ्या. अंजू त्याचा हात पकडत म्हणाली. तो हसतच तिच्यासोबत गेला. ते दोघेही खाली आले नाही तेच सौरभ रूमच्या बाहेर आला. तिघेही आता समोरासमोर होते. सौरभने रुद्रांशकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांमध्ये अपराधीपणा, पस्तावा, भीती असे संमिश्र भाव दाटून आले होते. तोंड बोलण्यासाठी उचकटलंही होतं, पण तोंडावर आलेले शब्द त्याने तसेच घशात गिळून घेतले. रुद्रांशला त्याची हतबलता कळत होती. त्याने त्याच्या खांद्यावर हात ठेवत आश्वासकपणे तिथे दाबलं. त्या एका स्पर्शामध्ये सौरभला तो त्याच्यासोबत असल्याचं कळून गेलं. त्या दोघांचेही डोळे ओलावले. रुद्रांशने तसाच खांद्याला धरून त्याला जवळ ओढलं आणि त्याला मिठी मारली. अंजूही आता भावूक होऊन दोघांकडे बघत होती. तिला मागून बाथरूममधून सलोनी आलेली दिसली. तिने पटकन रुद्रांशचा हात पकडला. तोही लगेच सौरभला दूर करत मागे झाला. सलोनीने यांना एकत्र पाहिलं तशी ती बाहेर आली. ओह, शेवटी दर्शन झालंच तर भाऊजी. काल खूप मिस केलं तुम्हाला. सलोनी हाताची घडी घालत म्हणाली. रुद्रांश हसत म्हणाला, मिस तर मीही खूप केलं तुम्हाला वहिनी. आणि पुढे जाऊनही खूप मिस करेन. फक्त मीच नाही, या घरातली सगळीच माणसे. मला मिस करायला मी थोडी जाणार आहे इथून. इथून तर तू. सलोनी बोलता बोलता थांबली.
इथून तर काय? रुद्रांशने तिच्यावर नजर रोखत विचारलं. तशी ती हसून म्हणाली, काही नाही. शुभेच्छा नाही देणार का आम्हाला? देईल ना. पण योग्य वेळ आली की मग. थोडी वाट पहा. रुद्रांश थोडंसं जरबेच्या सुरात म्हणाला. नजरेला धार आली होती. त्याने सौरभकडे पाहिलं नि लगेच रूममध्ये निघून गेला. अंजू पण त्याच्या मागे गेली. सौरभने एक उसासा सोडला आणि तो खाली निघून गेला. सलोनीच्या चेहऱ्यावर थोडंसं टेन्शन आलं. रुद्रांशची भेदक नजर बघून आता गाळण उडाली होती. पण चेहऱ्यावर तसं दिसून दिलं नव्हतं तिने. ती लगेच आत गेली आणि कुणाला तरी कॉल लावून म्हणाली, या रुद्रांश मोहितेच्या डोक्यात काहीतरी शिजत आहे. मी उद्याची वाट नाही पाहू शकत. त्याने काही करण्याच्या आत आपल्याला आजच काय ते करायला हवं. माझी टीम तयार आहे. तुम्ही फक्त तुमचं काम करा. पुढून एक व्यक्ती म्हणाली. ओके, तुम्ही तयार राहा मग. तुमचा बकरा पाठवते मी तुमच्याकडे. ठरवलं तसंच घडलं पाहिजे. काळजी करू नका. सगळं तसेच होणार. तुम्ही फक्त तुमचं पाऊल नीट उचला. समोरची व्यक्ती म्हणाली. हो, don't worry, bye. असं बोलून सलोनीने कॉल कट केला. समोरच्या भिंतीवर असलेला सौरभ व रुद्रांशच्या फोटोकडे बघून ती स्वतःशीच कुटील हसली. रुद्रांश फ्रेश होऊन आला तशी अंजूही पटकन बाथरूममध्ये घुसली. तिला आज खाली जायला लेट झालं होतं. भरभर अंघोळ करून तिने टॉवेल घेऊन अंग वगैरे पुसलं. परकर ब्लाऊज व बाकीचे कपडे घातल्यानंतर तिने साडी घेण्यासाठी हात वर केला. तसं तिच्या लक्षात आलं की साडी बाहेर बेडवरच राहिली होती. तिने कपाळावरच हात मारून घेतला. आता काय करू? नेमके हे बाहेर असतील. यांच्याकडेच मागू का? नाही, नको. त्यापेक्षा ते गेले का चेक करते. एव्हाना खाली गेलेही असतील. असं स्वतःशीच बोलून अंजूने हळूच दरवाजा उघडून बाहेर डोकावलं. रूममध्ये रुद्रांश नव्हता. तो गेला हे समजून ती रिलॅक्स होत बाहेर आली. बेडजवळ जाऊन तिने नेसण्यासाठी साडी घेतली. ती मागे वळाली नाही तशी समोर बघत ओरडली, तुम्ही गेला नाहीत अजून? समोरच टेबलवर काहीतरी करत असलेला रुद्रांश तिच्या आवाजाने दचकून मागे वळाला. समोर अंजूला त्या अवस्थेत बघून तो टेबलकडे वळाला. अंजूने स्वतःकडे पाहिलं तसं तिने पटकन साडीवर घेत स्वतःला कव्हर केलं. अंगावर सरकन काटा येऊन गेला तिच्या. तुम्ही बाहेर जा पटकन. अंजू त्याच्याकडे न बघताच म्हणाली. रुद्रांशने तिरकी नजर करून पाहिलं तर तिने साडी समोर पकडून स्वतःला झाकलं होतं. त्याला मध्येच हुकी आली. तो स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणाला, मी का बाहेर जाऊ? अंजूने चमकून पाहिलं त्याच्याकडे. तो तिच्याकडेच येत होता. ती आता गडबडली. तो जसा जसा एक एक पाऊल करत पुढे येऊ लागला तशी हिच्या हृदयाची धडधड वाढू लागली. मला साडी घालायची, अंजू कसंबसं अडखळत म्हणाली. तो आता तिच्याजवळ आला. तसं तिने भिंतीला टेकत तिचं अंग चोरून घेतलं. घाल की मग, मी कुठे नाही बोललो? रुद्रांश तिच्या अगदी जवळ येत म्हणाला.
तिचं आता वर बघायचं धाडस होईना. तिने साडी घट्ट पकडून ठेवली होती. गालही भरभर गुलाल उधळल्यासारखे गुलाबी होऊ लागले. आणि नवरा आहे आता मी तुझा. सकाळीच सांगितलं ना? मग माझ्यासमोर कसली आली शरम? त्याने तिचे केस कानामागे करत विचारलं तशी ती जोरदार शहारली. तिने तिरकी नजर करतच त्याच्याकडे पाहिलं. तो गालामध्ये मिश्किल हसत होता. त्याची अनिमिष नजर आता तिच्या हृदयाचा ठाव घेत होती. अंगावर गोड काटा आणत होती. त्याचा चेहरा जवळ यायला लागला. तिने मान बाजूला केली आणि डोळे बंद करून घेतले. क्षणभरातच तिला तिच्या मानेवर त्याच्या उबदार ओठांचा स्पर्श जाणवला आणि तिचा रोम रोम शहारून निघाला. तिची धडधड आता कैकपटीने वाढली होती. थोड्या वेळापूर्वीही त्याचा हाच स्पर्श अनुभवला होता, पण हा स्पर्श वेगळाच होता. यात प्रचंड ओढ जाणवली होती तिला. दरवाजाचा लॉकचा आवाज झाला तसे अंजूने डोळे उघडले. तिने हळूच मान वळवून पाहिलं तर रूममध्ये ती एकटीच होती. तिच्या पोटात आता कुणीतरी खूप साऱ्या गुदगुल्या करत असल्यासारखं तिला वाटलं. तिने लाजून साडीमध्येच तोंड लपवलं. रुद्रांश खाली आला. दिनेशराव तानीला घेऊन बाहेर गेले होते. तिथे अहिल्याबाई, पूर्वी व सौरभ बसलेले होते. सौरभ नाश्ता करत होता. नेहमीप्रमाणे हसणारा खिदळणारा हॉल आज एकदम जीव गेल्यासारखा भासत होता. सगळेजण बोलायचं म्हणून काहीतरी बोलत होते. रुद्रांशने बाहेर जाऊन संजयला कॉल केला आणि सगळ्यांना काय करायचं ते सांगितलं. आजी तर ऐकायलाच तयार नव्हत्या. त्यांनी कसंबसं त्यांना समजावलं. तो मग आत येऊन बसला. रुद्रांश सौरभला काहीतरी विचारणार तेच त्याने तोंडावर बोट ठेवलं. त्याने फक्त त्याचा मोबाईल शर्टच्या खिशातून काढून पॅन्टच्या खिशामध्ये टाकला. रुद्रांशला त्याने तसं का केलं ते कळलं नाही. त्याने त्याचा मोबाईल काढून इशाऱ्यातच मेसेज करू का विचारलं. तसं सौरभने नकारार्थी मान हलवली. रुद्रांश बोलणार तेच सलोनी खाली येत म्हणाली, "Good morning everyone." "Good morning," Purvi कसंतरी हसत म्हणाली. ती सौरभ शेजारी जाऊन बसली. अंजू पण तिचं आवरून आली. "अंजू, एक फक्कड चहा बनवतेस का?" पूर्वीने लगेच तिला विचारलं. "तिला कशाला सांगतेस, दुसऱ्यांना पण बनवू देत की जरा," अहिल्याबाई थोडंसं खडसावून म्हणाल्या. सगळ्यांच्या नजरा सलोनीकडे गेल्या. "मी बनवू का?" "मी बनवेन, पण तुम्हाला चालेल का?" सलोनी लगेच उठत म्हणाली. "न चालायला काय झालं? तू पण सून आहेस ना आता या घरची? तसाही आजचा सगळा स्वयंपाक तूच करायचा आहेस, हो ना आई?" पूर्वीने अहिल्याबाईंना विचारलं. अंजूने आधी पूर्वी आणि मग अहिल्याबाईंकडे बघितलं. दोघींनी रुद्रांशसोबत बोलून काहीतरी ठरवलेलं दिसत होतं. तिने रुद्रांशकडे पाहिलं. तसा तो फक्त सूचकपणे हसला. ते बघून ती खुश झाली.
तिने सलोनीकडे पाहिलं तर ती टेन्शनमध्ये दिसत होती. तू टेन्शन नको घेऊस, मी मदत करेन तुला. चल, अंजू लगेच तिला म्हणाली. ती पण कसं तरी हो म्हणत हसली आणि तिच्यासोबत किचनमध्ये गेली. पूर्वी आत बघत हसली. ती सौरभसोबत बोलणार तेच त्याने तिचा हात धरत तोंडावर बोट ठेवलं. त्याने हातातली प्लेट खाली ठेवली आणि पटपट वर निघून गेला. हा असा विचित्र का वागत होता? मगाशी पण मोकळेपणाने बोलत नव्हता. काही विचारलं तर सांगत नव्हता. एवढं ठरवून तिला आत पाठवलं, पण काही उपयोग झाला नाही. पूर्वी रुद्रांशकडे बघून नाराजीने म्हणाली. तोही तोच विचार करण्यात गढला होता. तितक्यात त्याचा फोन वाजला. तो रिसीव्ह करत बाजूला गेला. बोलून झाल्यावर तो आला नाही तेच सलोनी चहा घेऊन आली. सौरभ कुठे गेला? तिने विचारलं. पूर्वी चहाचा कप घेत बोलली, वर रूममध्ये. मी त्याच्यासोबतच घेते, सलोनी चहाचे कप खाली ठेवत म्हणाली. ती मग दोन कप ट्रेमध्ये ठेवून वर गेली. ही बया कधी त्याला एकटं सोडेल काय माहीत? अहिल्याबाई वैतागून ओरडल्या. तुम्ही काही प्लॅन केला का? अंजूने त्यांना विचारलं. तशी पूर्वी म्हणाली, आज गावचे सगळेजण येणार आहेत. तिला बिझी ठेवता येईल. त्याच वेळेस सौरभला बाजूला नेऊन बोलता येईल. उपयोग नाही होणार ताई. आत्ता पाहिलंच ना काय झालं? तो घरी काही बोलणार नाही. त्याला बाहेर नेऊन मग बोलायला पाहिजे. पण तिथे सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो. तिने जर कोणाला तरी नजर ठेवायला सांगितली असेल तर? रुद्रांश मोबाईलसोबत खेळत म्हणाला. डोक्यात भरभर विचार पळत होते. मग माझा प्लॅन करेन काम, अंजू खुश होत म्हणाली. तिघांनीही तिच्याकडे पाहिलं. तसं तिने हळूच त्यांना तिचा प्लॅन सांगितला. ग्रेट, हे खरंच घडलं तर भारी होईल, पूर्वी खुश होत म्हणाली. माझी बायको पण डोकं लावायला शिकली म्हणायचं. पण खरंच भारी प्लॅन आहे, रुद्रांश अंजूचं कौतुक करत म्हणाला. ती थोडंसं लाजत हसली. आता बघा मी काय करते ते. खाष्ट सासू म्हणजे काय असतं ते दाखवूनच देते तिला. तुझ्या आजीला पण मागे सोडेन मी आज, अहिल्याबाई ठासून म्हणाल्या. तसे ते तिघेही त्यावर हसले. अंजू व अहिल्याबाई किचनमध्ये कप वगैरे घेऊन गेल्या. रुद्रांश वर रूममध्ये गेला होता. अंजू पण मग वर निघाली. तितक्यात तोच खाली आला. अरे निघालात पण लगेच, ती हसून म्हणाली. पण तो रिप्लाय न देता खाली गेला. त्याने सरळ सरळ तिला इग्नोर केलं होतं. ती त्याच्या मागून खाली आली. तुम्ही दुपारी येणार आहात ना? तिने परत विचारलं. तरीही तो बोलला नाही. शूज वगैरे घालून तो तसाच बाहेर गेला. अंजूने चमकून तिथेच बसलेल्या पूर्वीकडे पाहिलं. तिलाही त्याचं वागणं खटकलं. अंजू पळतच दरवाजामध्ये आली. रुद्रांश त्याच्या जीपमध्ये बसत होता. तिने हात हलवून बाय केलं तरी तो तिच्याकडे बघतच नव्हता. तो तसाच जीप वळवून गेटच्या बाहेर पडला. अंजू तो गेला तिकडे थक्क होऊन पाहत राहिली. असे का वागले हे?
माझ्याकडे पाहिलं पण नाही. जसं की मी त्यांच्यासमोर नव्हतेच. मस्करी तर नाही ना केली? नाहीतर काही टेन्शन? पण तरी असं का वागतील ते? अंजू स्वतःशी बडबडत आत आली. मनात हुरहुर दाटून आली. काय झालं गं? काय बोलला रुद्र? पूर्वीने विचारलं. काहीच बोलले नाहीत, बघितलं पण नाही माझ्याकडे, अंजू तक्रारीच्या सुरात म्हणाली. अगं काहीतरी महत्त्वाचं काम आलं असेन, फोन कर नंतर, पूर्वी तिला समजावत म्हणाली. अंजू मान हलवत हसली. ती हसली खरी, पण तिचा जीव मात्र कासावीस होऊ लागला. तिला काहीतरी चुकीचं झाल्याची जाणीव होऊ लागली. तितक्यात दिनेशराव तानीसोबत आले. अंजू मामी, मी खूप मज्जा केली आज, ती आत आल्या आल्या अंजूला बिलगत म्हणाली. अरे वा, काय काय केलं आज आमच्या पिल्लूनी? अंजूने तिला घेऊन बसत विचारलं. मी ना आज घोडा घोडा खेळले, ते पण बाबांच्या फ्रेंड्ससोबत, तानी भारावून म्हणाली. अगं घोडे, मोठी झालीस ना आता, काय घोडा घोडा खेळत बसलीस? पाणी घेऊन आलेली पूर्वी तिला ओरडली. तिने दिनेशरावांना पाणी दिलं. अगं त्यांनीच हट्ट केला होता मम्मा, आणि मी पिल्लू आहे, घोडी नाही, तानी थोडंसं नाराजीत म्हणाली. ते तिघेही हसू लागले. हसू नका ना, नाहीतर मी कट्टी, ती हाताची घडी घालत म्हणाली आणि तोंड फुगवून बसली. काय ताई तुम्ही पण, माझ्या एवढ्या गोड पिल्लूला तुम्ही घोडी कसं काय म्हणू शकता? मी पण कट्टी तुमच्यासोबत, अंजूही तोंड पाडत म्हणाली. तानी लगेच तिला बिलगली. आणि मम्मा, माऊचं पिल्लू छोटं माऊ असतं असं बोलली होतीस ना तू? तानीने पूर्वीला विचारलं. तिने होकारार्थी मान हलवली. मग जर मी घोडी झाले तर तू पण मोठी घोडी झालीस ना? तानीने एकदम निरागसपणे विचारलं. काय बोललीस तू? पूर्वीने थोडंसं चिडून विचारलं. तूच तर शिकवलं मला, हो की नाही बाबा? तानीने दिनेशरावांना विचारलं. तसे ते होकारार्थी मान हलवत हसले. अच्छा, खूपच हुशार झालीस तू, लब्बाड, थांब तू, असं बोलून पूर्वी तिला मारायला उठली. तशी तानी पळायला लागली. आ बचाव बचाव, कोई मुझे बचाव, तानी मोठ्याने ओरडत पळत होती आणि पूर्वी तिला हळूहळू पळून पकडायला बघत होती. दिनेशराव आता मोठ्या मोठ्याने हसायला लागले. अंजू पण हसत होती. किचनच्या बाहेर उभ्या असलेल्या अहिल्याबाई पण मनमोकळेपणाने हसत होत्या. पूर्वीने तानीला पकडलं तशी ती ओरडली, अंजू मामी बचाव मुझे. मामीची लाडकी. देऊ का एक देऊ? पूर्वी तिला खोटं खोटं मारत म्हणाली. पूर्ण हॉलमध्ये हसण्याचा आवाज घुमत होता. अंजूने तिघांकडेही पाहिलं. किती दिवसांनी सगळेजण असं मन भरून हसत होते. हसता हसता तिचं लक्ष वर जिन्याकडे गेलं. सौरभही हाताची घडी घालून हसत उभा होता तिथे. तो बिचारा तर लास्ट टाईम असं मनापासून कधी हसला होता काय माहीत. तिने मनोमन छोट्या तानीचं कौतुक करून तिची दृष्ट काढली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.